नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी व्हिडिओ ना संध्याकाळचा शूट करते. तर आता संध्याकाळचे ना सहा तरी वाजलेत आणि आज आज आहे ना असं वेगळं काहीतरी दाखवणार आहे. तर मी ना वेगळं काहीतरी म्हणजे आपल्या किचन मधलंच आणि मेन म्हणजे फ्रीज. तर किचनमध्ये आपण जेव्हा पण स्वयंपाक करतो तर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्या घरामधली ही फ्रीज असतं, कारण की आपण त्याच्यामध्ये सगळेच पदार्थ ठेवत असतो. म्हणजे स्वयंपाकाला लागणारे आपण ज्या भाज्या करतो त्याला लागणारं सगळं साहित्य आपण फ्रीजमध्येच ठेवत असतो. म्हणजे जसं की सगळ्या भाज्या म्हणा, दूध की फळं, बऱ्याचशा गोष्टी आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो. तर आज मी ना त्याच्याबद्दलच तुम्हाला थोडंफार काहीतरी सांगणार आहे. तर आपण कशा भाज्या कधी कधी ना चार पाच दिवसाच्या पण आणतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवतो, पण त्या अशा न ठेवता डायरेक्ट म्हणजे कोणी लेडीज निवडून पण ठेवतं, पण स्टोअर कशा करायच्या आणि जास्त दिवस कशा जातील त्या भाज्या ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. नेहमी तर मी ना माझ्याकडे जे स्टीलचे डबे होते त्याच्यात ठेवत होती मी, आणि काही प्लास्टिकचे डबे पण होते त्यात पण मी ठेवत होती. मी बऱ्याच वेळेस ते दाखवलं पण आहे, शेवग्याच्या शेंगा, मेथी मेथी कोथिंबीर आणि हे कसं मी स्टोअर करून ठेवते हे दरवेळेस मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आठ आठ दिवस आहे ना त्या भाज्यांना काहीही होत नाही, जशा तशा ताज्या राहतात, हेही तुम्हाला मी दरवेळेस सांगितलेलं आहे. पण मी ह्यावेळेस आहे ना काय केलेलं आहे, जे नेहमीचे जे डबे होते ते आता मी वापरत नाहीये, नवीन मी आहे ना डबे मागवले आहेत फळांसाठी, भाज्यांसाठी किंवा आपलं मिरच्या आहे, हिरव्या मिरच्या, त्या पण आपल्या भरपूर दिवस म्हणजे आपल्याला आहे ना आपण जेव्हा आणतो तेव्हा आपल्याला भरपूर दिवस कशा जातील हेही तुम्हाला सांगणार आहे मी. आणि प्लस पालक, पालक तर लगेच खराब होतो, म्हणजे आज आणला आणि दुसऱ्या दिवशी लगेच खराब होतो, तो पण कसा स्टोअर करायचा हेही तुम्हाला आज मी सांगणार. मी माझं फ्रीजमध्ये तुम्हाला दाखवते मी कशा भाज्या स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला आहे ना फ्रीजमध्ये काय काय ठेवलंय, कशामध्ये ठेवलं हे सगळं काही तुम्हाला मी आता दाखवते. तर चला, तर बघू शकता, तर मी हे ना सगळे डब्बे ना मिशोवरनं मागवलेले आहेत. जर तुम्हाला आहे ना लिंक जर हवी असली तर मी नक्की ना मला कमेंट्स करा, मी नक्की तुम्हाला ही लिंक देईल. तर ह्या पद्धतीने ना मी स्टोअर करून ठेवले. आता काय काय स्टोअर करून ठेवलेलं आहे आणि या सामानाला किती दिवस झाले स्टोअर करून हेही तुम्हाला सांगते मी. तर चला, आता आपण आहे ना भेंडी बघूया. तर आता आपण भेंडी बघू. आणि भेंडीला आहे ना पाच दिवस बरोबर झालेले आहेत. बघू शकता भेंडी जशी तशी आहे, म्हणजे अजून पण ताजी आहे. तर बघू शकता काहीही झालं नाहीये भेंडीला. तर आता वाटलं तुम्हाला जर याला खूप पाणी सुटते, टिश्यू पेपर पण लावू शकताय. तर आता आपण आहे ना दुसरी भाजी पण बघूया. बघा सगळे डब्बे तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, जसं तशा आपल्या भाज्या आहे ना छान राहतात. आणि डब्बे खरं सांगते खूप म्हणजे खूप चांगले आहेत. स्ट्रॉबेरी पण किती फ्रेश आहे अजून सुद्धा. स्ट्रॉबेरी पण बघू शकता तुम्ही किती फ्रेश आहे, ते बघितलीच असणार आहे तुम्ही. तर आता याला ना खरं सांगते सगळ्या पदार्थांना पाच दिवस झालेले आहे, मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. कारण की मी ना एक शॉर्ट व्हिडिओ केला होता फ्रीजमध्ये वस्तू ठेवण्यासाठी. तर मी या सगळ्या वस्तू ना पाच दिवसापूर्वी सगळ्या घेऊन आली होती आणि जशा तशा मी त्या तर मी हे सगळं काही फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आणि म्हटलं एक दोन ते तीन दिवसानंतर म्हटलं तुम्हाला ही सगळी माहिती द्यावी की कशा भाज्या राहतात छान अशा. तर बाकीचं पण तुम्हाला दाखवते मी. आणि मेन म्हणजे मला तुम्हाला आहे ना पालेभाज्या दाखवायच्या आहेत. बघू शकतात हिरवी मिरची सुद्धा खूप छान राहिलंय सगळं सगळं. टमॅटो तर राहतातच, हे बघा. आणि मेन म्हणजे ना याला आहे ना खाली अशी जाळी आहे. जर खूप पाणी सुटलं, पाणी जर असलं तर ह्या जाळीवर राहणार आणि पाणी ना खाली बघू शकता तुम्ही, हे बघा पाणी ना खाली पडलेलं आहे. तर ह्या जाळीचा खरं सांगते खूप उपयोग आहे, त्याच्याने ना भाज्या खरंच खूप छान राहतात. आणि त्याच नंतर ही आहे आपली कांद्याची पात. बघू शकता कांद्याची पात किती फ्रेश आहे अजून पण. हे मी सगळं काही फ्रीजमधून काढलंय तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता मेन म्हणजे ना मला सगळ्यात जास्त उत्सुकता आहे ती पालेभाज्या दाखवण्याची. तर <laughs> ही आहे मेथीची भाजी, बघू शकता तुम्ही, हे की नाही किती फ्रेश राहिली आहे, काही ओलसरपणा नाही किंवा काही नाहीये. आणि टिश्यू पेपर पण महत्त्वाचं म्हणजे मी टिश्यू पेपर पण नाही ठेवलाय. तर आता आपण पालक बघूया. वा, बघू शकता पालक पण खूप छान राहिलाय, हे की नाही, जराही ओलसरपणा नाही, पाणी पण नाहीये पालकमध्ये. तर आता आपण कोथिंबीर बघूया.
हम्म, कोथिंबीर पण बघू शकता, छान आहे, फ्रेश आहे, हो की नाही. आणि आता आपण बीनच्या शेंगा, परत प्लस गाजर पण, याला पण तसंच आहे, याला पण खाली जाळी आहे, त्याच्यामुळे ना हे पण लगेच खराब होणार. पाणी याच्यामध्ये पण आहे ना, जर काही असलं तर हे पाणी खाली पडणार आहे, त्याच्यामुळे आपल्या भाज्या आहे ना सेफ राहतात. त्याचनंतर गाजर पण, पण आता याच्या खाली पण पाणी बघूया आहे का. हम्म, बघू शकता केवढं पाणी आहे. त्याच्यामुळे काय होतं, या भाज्या खराब होत नाही. आता एक मेन पार्ट दाखवायचा आहे तुम्हाला की आपण आपल्या आहे ना, आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर आपल्याला कसं स्वयंपाकामध्ये कधी कधी एक टोमॅटो जो आपण घेतो, पण आपल्या भाजीला आहे ना फक्त अर्धा टोमॅटोच लागतो किंवा अर्धा कांदाच लागतो. तर मग हे कसं ठेवणार फ्रीजमध्ये, कारण की कधी कधी काय होतं वास पण लागतो ह्या गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीला. तर वाटीत झाकून तर ठेवतोच आपण, पण कधी कधी ते खराब पण होतं. तर मी ना तसंच एक डब्बा मागवलाय की आपल्याकडे कसं चार चार गोष्टी असतात, मग त्या वेगवेगळ्या कशा ठेवायच्या, तर त्याच्यासाठी एक डब्बा मागवला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. चला, तर तो आहे हा डब्बा. तर आता याच्यामध्ये तर सध्या मी ना लिंबू, आलं लसूण ठेवलेला आहे आणि कढीपत्ता ठेवलेला आहे, तो पण छान असा फ्रेश आहे. आणि लसूण मी काही सोलून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला आहे ना जर काही अर्धा अर्धा जर उरलेलं जर असलं ना तेही आपण याच्यामध्ये ना स्टोअर करून ठेवू शकतोय. आणि त्याच नंतर आपले घरातले जे डब्बे आहेत त्यात पण मी शेवग्याच्या शेंगा हे असे स्टोअर करून ठेवलेले आहेत. मेन म्हणजे कढीपत्ता, भरपूर असा कढीपत्ता तो मी ना आता ह्या डब्यामध्ये ना टिश्यू पेपरवर टिश्यू पेपर खालीवरती टाकलेला आहे, तोही छान असा फ्रेश आहे. त्याच न त्याचबरोबर शिमला मिरची पण मी लाल पिवळी शिमला मिरची पण आणली होती, तर बघू शकता ती पण छान अशी राहिलेली आहे. तर बघितलंच तुम्ही ह्या डब्यांचा किती छान असा उपयोग झालेला आहे फ्रीजमध्ये. तर आता तुम्ही म्हणतील की हे डब्बेच का, किंवा आपण घरातले पण तर डब्बे ठेवू शकतोय. हो ठेवू शकतोय, पण हे ना मी बघितलंय घरातल्या डब्यांमध्ये आणि ह्या डब्यांमध्ये खूप फरक आहे. घरातले पण आहे सेम, पण हे ना हे एअरटाईट डब्बे आहेत, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये ना हवा जात नाही बाहेरची, म्हणजे एअरटाईट तुम्हाला कळालंच असणार आहे. त्याच्यामुळे ना आपल्या भाज्या ना अजून छान राहतात. आणि आपल्या घरातले जे डब्बे आहेत ते थोडेफार तरी सैल असतं, स्टीलचा डब्बा म्हणा किंवा तुम्ही साधे पण डब्बे म्हणा, तर हा फरक आहे खरं. त्याच्यामुळे मग मी हे डब्बे मागवले खरं आणि छान अशा भाज्या राहिल्या तुमच्यावर तर मी शेअर केलेच आहे. मला कसं डब्यासाठी मला आठ आठ दिवसाच्या भाज्या ह्या मागवाव्याच लागतात, कारण की सकाळ संध्या डब्याला एक भाजी, परत दुपारी संध्याकाळी अशा भाज्या लागतात, म्हणून मग त्या भाज्या मला जास्त मागवाव्याच लागतात. त्याच्यामुळे स्टोअर करायला पण बरं पडतं मला. तसंच ज्या वर्किंग वुमन आहे त्यांना सुद्धा खरं हे खूप बरं आहे. आठ दिवसाची भाजी ना छान अशी आणायची, स्वच्छ निवडायची, धुवून छान अशी ठेवायची, तर आठ दिवस मस्त भाज्या राहतात आपल्या. तर ही काही तुम्हाला माहिती द्यायची होती. आणि मला अजून आहे ना फ्रीजच्या खालचं ड्रॉवर पण तुम्हाला दाखवायचं. चला तुम्हाला आहे ना फ्रीजच्या खालच्या ड्रॉवरमध्ये मी काय ठेवलंय ते. तर आता फ्रीज तुम्हाला रिकामा रिकामा दिसत असणार आहे, ते दही आहे आणि हे टरबूज आहे. तर इथे ना बघू शकता, इथे काही ना कोबी आणि फ्लावर बघू शकतात, फ्लावर पण. आणि हे फळ आहे, काय खरबूज आहे, खरबूज हा. तर हे आहे जास्त मी काही मोठे मोठे आहेत ते इथं ठेवलेले आहेत. आणि आपल्या इकडे पाण्याच्या बॉटल्स, चीज आणि ते बरंचसं काही आहे. बघितलंच तुम्ही, अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि वरचं पण वरचं पण मी कसं ठेवलेलं आहे ते ना पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर आहे ना वरती आहे ना मी ना जे आपलं बर्फ वगैरे बनतो तिथं, आणि प्लस जे दरवाजाची साईड आहे ना तिथं मी मसाले स्टोअर करून ठेवलेले आहेत. आणि ते कसे स्टोअर करून ठेवले आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आहे ना आपण मसाले वरती म्हणजे कसं असतं वातावरणावर आहे, वातावरण दमट असलं ना तर आहे ना मसाले खराब होतातच, तुम्ही कसे पण ठेवा. किंवा थोड्या प्रमाणात जर असले ना, किंवा आता आपण सांबार मसाला, बिर्याणी मसाला हे आपण कसं पॅकेटमध्ये आणतो आणि जर ते वरती ठेवले तर ते खराब होतातच. त्याच्यामुळे मग ते एवढे एवढेसे मसाले आपण कुठे ठेवणार, म्हणून मग मी ते फ्रीजमध्ये ठेवते आणि ते कसे स्टोअर करून ठेवले ते दाखवते मी. आणि बाकीचे आपले मोठे मोठे जे वर्षाचे मसाले असतात ते पण मी कसे स्टोअर करून ठेवते ते पण मी तुम्हाला तुम्हाला मी सांगितलेलं आहे. माझा तर मागच्या वर्षीचा काळा मसाला अजून तसा न तसा आहे, न कलर उडाले आहे त्याचा, काहीच नाही, चव पण जशी न तशीच आहे. मी कसा स्टोअर करून ठेवलेला आहे ते मी सांगितलेलं आहे तुम्हाला, मग नक्की जाऊन बघा तो पण व्हिडिओ. तर हे पण छोटे छोटे मसाले मी फ्रीजमध्ये कसे स्टोअर करून ठेवलेले आहेत हे तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी शेअर करेल. आणि ह्या डब्यांची लिंक तुम्हाला जर पाहिजे असले तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. खरं सांगते खूप उपयोगाची गोष्ट आहेत आपल्या भाज्या फळं कसे स्टोअर करून ठेवायचे ते. तर चला मग, तर आजचा हा व्हिडिओ आहे ना मला हे सांगायचं होतं तुम्हाला, एंड करते. कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि याच्यामध्ये काही तुम्हाला जर वाटलं तर तेही नक्की मला विचारा आणि नक्की मला कमेंट्स करा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.